Hi, hello and welcome back to our YouTube channel. आज चालली आहे मी ॲक्च्युली नाटकाच्या प्रॅक्टिसला. तर आम्ही प्रॅक्टिस कशी करतो किंवा आमची स्क्रिप्ट काय असते, आम्ही मग अर्ध्या वेळेमध्ये आम्ही किती मज्जा करतो, तर हे सगळं ह्या व्लॉगमध्ये शूट करणार आहे. आणि इथे भेटली आहे मला श्रुती. आम्ही एकाच नाटकात आहोत ॲक्च्युली. आपला कॉल टाईम किती होता? 2चा ना? 2चा कॉल टाईम आणि आम्ही पोहोचणार आहोत तिथे 2:30 किंवा 2:45 होतील. माहीत नाही तिथे गेल्यावर काय ऐकायला मिळणार. आम्ही ना पोचलोय हॉलच्या बाहेर आहोत. सरांची काय रिॲक्शन आहे माहीत नाही. <laughs> 2चा कॉल टाईम आता पोचलो आपण. किती वाजले आता?
2:30 ऑलमोस्ट.
अर्धा तास लेट झालो आम्ही. आणि इथे आम्ही पोहोचतोय. वेट, दाखवते.
हॉस्पिटलमध्ये जातो ना. हाय.
हाय सर.
हाय.
आमचे साहिल सर
हॉस्पिटलचा सीन
बिझी आहेत ते.
ते हॉस्पिटलमध्ये बाहेर.
हे आमचे गुरु सर.
हाय.
खूप, बापरे, खूप मेहनत घेतात ते त्यांचे कॅरेक्टर प्ले करण्यासाठी. काय रिॲक्शन होती त्यांची. आणि इथे ना आम्ही आल्या आल्या जेवायला बसलो.
जेवायला बसलो.
आमचे काय आता डिरेक्टरने आम्हाला सांगितलं की जेवायला बसा तर बसायचं आल्या आल्या. आणि ते आमची मनाली, हाय मनाली. प्रिया, प्रिया नाही, सॉरी, श्रुती. तिचं नावच मला कॅरेक्टरमधल्या नावाने मी तिला आवाज देते. श्रुती तर बाबा फुल कॅरेक्टरमध्ये घुसली आहे ती. जेवण वगैरे तिला सोडलं आहे कॅरेक्टरसाठी. आम्ही तरी जेवतो बाबा. काय मग्न झाले, हां, मग्न झाली आहे ती.
मी ठेवा ना.
बस, बस.
चपाती लागली ना अजून घ्या, काय टेन्शन नाही. कारण त्यांचा वाढदिवस आहे.
हा सरांचा वाढदिवस आहे.
माहीत नव्हतं ना असं.
अच्छा.
अचानक विश केलं मी
सरांचा वाढदिवस आहे आमचा. Wish you very very happy returns of the day, sir.
Thank you, welcome.
<laughs> Welcome, welcome.
तिला कसं घरात वैताग येतो बोलून बोलून.
काय बोलायचं, काय करायचं?
जवळ घेऊन बोलत होतो.
हो आणि माझ्याशी तरी कधी इतक्या प्रेमाने बोलला का?
मी खूप बोललो, पण तू मला इतकं गुलगुलू बोलायला द्यायला हवं ना.
काही नको बोलायला.
बघ, तुझं नेहमीच असंच असतं.
एका बाजूला बसला.
आता तुमचा दोस्त मध्या, त्या दोघांच्या मध्ये ती सटवी.
त्याची बालनाट्याची प्रॅक्टिस चालू आहे मॅडमची.
त्याची.
ओ मॅडम, 2 मिनटं आम्हाला वेळ मिळेल का तुमचा?
नाही नाही, सॉरी, बाय बाय.
असं करणार तुम्ही? कोणतं कॅरेक्टर प्ले करतेस तू?
अमृताचं.
हां, अमृताचं कॅरेक्टर प्ले करते and she is busy. See तिची स्क्रिप्ट आणि ती त्यांचं नाटक आता मला तर 5 दिवसांवर आलं आहे आणि हा पण बिझी आहे. नाव काय त्याचं?
विघ्नेश.
हां, विघ्नेश, त्याचं पण नाटक आहे. दोघं रीडिंग करतात. करा त्यांचं चाललं डिरेक्शन.
काय काय काय? अमृता, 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 तू गोड आहेस. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुलाही माहिती, तुलाही माहिती आहे, तरी पण आपलं पटत नाही, नाही पटत. ही व्यवस्था आहे ना, नियतीने केली आहे. आणि अमृता, तू आहे ना एक मशीन प्रमाणे जातेस, मशीन. आगीन गाडी असते ना, ट्रेन, एकच टाइम टेबल, एकच टाइम टेबल. आणि हेच मला आवडत नाही, हेच आवडत नाही मला. तरी पण मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. I love you Amruta.
इथे आमचा झालाय पॅकअप आणि ही बघा पॅक करते सगळं. श्रुती, प्रिया, तुझी पॅकिंग, तुझी पॅकिंग पॅकअप झाला झाला ती पॅकिंगला लागली.
तू आहेस ना?
आणि सरांनी आम्हाला 2 वाजता बोलवलं आणि आत्ता आम्हाला पॅकिंग देतात, पॅकअप देतात. सर काय
तर लवकर पॅकअप दिलं ना तर लोकांना घरी लवकर जायची ना सवय लागते, म्हणून 9 वाजताच्या 9 वाजता पॅकिंग करायचं. सगळ्या नाटककारांनी लक्षात ठेवा,
परत डायलॉग बोला जरा.
सगळ्या डिरेक्टरने लक्षात ठेवा, कलाकारांना लवकर घरी सोडायचं नाही म्हणजे नाही. मग त्यांना सवय लागते घरी लवकर जायची.
दुपारी आलो आम्ही दुपारी, आणि उद्या आम्हाला लवकर परत बोलवलंय. किती वाजता? 9 वाजता. माहिती तुला 9 वाजता बोलवलंय.
आपण तुझे पॅकअप सर्च करू टाइम.
ह्यांची तयारी सुरू आहे पॅकअपची.
फक्त एवढे, 5 उशिरा, उद्या उशिरा आला, 500 रुपये फाईन.
हे लोक असे लोक आहेत ना की हे लोक असे लोक आहेत ना की ब्लॉगमध्ये साधं हाय पण नाही बोलू शकत.
त्यानंतर तो एक 500 रुपये फाईन, कोण पण असू दे, मी पण असेल तरी पण. बाय.
कोणाला द्यायचे 500?
फाईन आहे, उशिरा आला
चलो बाय बाय, आम्ही निघालो फायनली.
शूटिंग
आणि आम्ही स्क्रिप्ट रिडिंग केली तरीही हा माणूस फक्त आणि फक्त मोबाईलमध्ये बसलाय.
काय वाटतं हाय, आमच्या शेमडीला लाईक आणि शेअर करा.
कट करणार आहे मी हे. काय सर
थोडंसं एडिटिंग वगैरे करा, असं काय पाठवू नकोस की डिरेक्टरने कलाकाराला आले सोडले, असं काय पाठवू नको, माझी वाट लागली.
देखिए.
आता बोलले तर हे मी एडिट करणार नाहीये 100%. चलो बाय. मी फुल घाबरली आहे कारण ना इथून ज्या रोडने मला त्याने आणलंय तो रोड फुल असा जिथे खूप ट्रॅक ट्रॅक ट्रॅक.
शेंबडी.
आणि हे बघा ह्या साईडला फुल हॉरर वाटते भाई, फुल हॉरर. अशा प्लेसवरून तो मला आणतोय. आणि झालं कसं, पॅकअप लेट झाला तर त्याच्यामुळे मला ट्रेन नाही मिळाली माझी.
Can see you from behind. You can hear me in your mind. Run so fast as
आलो मेन रोडला. ऋतिक मला प्रॉमिस कर की नेक्स्ट टाइम जेव्हा तू मला घेऊन येशील तेव्हा
मेन रोडने आलो बस.
हां चालायला लागलं तरी चालेल.
तुला रिक्षा नाही आहे, तुला रिक्षा नाही आहे.
हां मला वाटलं की चालत म्हणजे काय तर चालू शकतो बाबा, हे ट्रॅक वगैरे नसेल, एवढं हॉरर नसेल. हा विरारला आल्यानंतर मला असं पूर्ण हॉरर हॉरर दाखवतोय सगळं. मी असा हात धरून चालत होते त्याचा मगापासून. ऋतिक यार प्रॉमिस कर मला पहिला, प्रॉमिस.
हो हो, प्रॉमिस.
आत्ता व्हिडिओ समोर प्रॉमिस कर, नाहीतर बघ आत्ता असं असं कर.
हो, प्रॉमिस बेटा. हो, प्रॉमिस.
ओके चलो. पॅकअप लेट झाला ना त्याच्यामुळे माझी ट्रेन सुटली खरं तर. मग तिकडं जाणं पण रिस्की होतं एकटीला, मग ऋतिक सोबतच आले विरारला. चलो आज असं मी हॉरर अनुभव घेतला, हॉरर ना ऋतिक तुझ्यासोबत.
पैसे काढ ना मग.
किती?
मागचे पैसे काढ ना.
Bye bye.